नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी सुंठवडा कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सुखे खोबरं घेतलेलं आहे किसून, तूप, बदाम, ओवा, बडीशेप, खसखस, काजू, वेलची, साखर. इथे सुंठ पावडर घेतलेली आहे. तर इथे तुम्ही सुंठ घेऊन मिक्सरला लावू शकता. खारीक, तीळ आणि इथे खडी साखर घेतलेली आहे. तर आपण आता एक एक साहित्य भाजून घेणार आहोत. तर इथे पॅनमध्ये मी तूप घातले आहे आणि तूप चांगले गरम झाले. आता त्यामध्ये आपण काजू आणि बदाम घालूया आणि हे दोन एकत्र आपण भाजून घेणार आहोत, कारण दोन्हीही एका साईजमध्ये आहेत, तर दोन्ही छान असे भाजले जातील, लहान मोठे नाही आहेत. तर हे बघा, इथे आता याचा कलर चेंज झाला आहे, आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपण खारीक भाजून घेऊया. तर इथे मी खारीक घालते आणि हे आपण 1 मिनिटभर भाजून घेणार आहोत. तर हे बघा, याचाही कलर चेंज झाला आहे, मी काढून घेते. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं घालते मी आणि हे आपण 1 मिनिटभर चांगले भाजून घेणार आहोत. गॅस आहे हा एकदम लो ठेवायचा आहे आणि हे चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर हे बघा, खोबरेही भाजून झाले. आता तीळ घातले आहे, तीळही चांगले आपण भाजून घेऊया. तीळ झाले भाजून, हे मी काढून घेते आता. हे बघा, बडीशेप घालते. सर्व साहित्य आहे हे वेगवेगळे भाजायचे आहे. एकत्र करून भाजले तर ते साहित्य लहान मोठे असल्यामुळे व्यवस्थित भाजले जाणार नाही. तर इथे बडीशेप भाजून झाली आहे, ती आता आपण काढून घेऊया. तर हे बघा, आता मी ओवा घालते. झाला आहे भाजून, मी काढून घेते. खसखस, हे बघा, याचाही कलर चेंज झाला आहे. आता मी याला काढून घेते. आता यामध्ये आपण वेलची घालूया. वेलची आता काढून घेते. हे बघा, सर्व साहित्य भाजून झाले आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये खोबरं सोडून सर्व साहित्य आहे ते आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर यामध्ये मी काजू, बदाम, खारीक, वेलची, खसखस, ओवा असं सर्व साहित्य मी घातलेले आहे. आता आपण यामध्ये साखर घालूया.
आणि मी सुंठ पावडर आहे ती घालते आणि आपण हे सर्व आहे हे मिक्सरला लावून घेणार आहोत. तर हे बघा, हे मिक्सरला लावून असे झाले आहे. किती छान अशी पावडर झाली आहे तयार. तर एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. तर इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी खोबरं आहे ते घालते. खोबरं थोडं मी हाताने चुरून घेते. आता हे चुरून झाले आहे. आता यामध्ये आपण मिक्सरला लावलेली पावडर आहे ती घालूया आणि ती खडीसाखर आहे ती घालते आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. सुंठवडा करताना किचनमध्ये खमंग सुवास सुटलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.